नारळीपौर्णिमा जवळच आली आहे, त्यानिमित्ताने मस्त असा मऊ लुसलुशीत स्वादिष्ट नारळी भात बनवतोय आणि करायलाही खूप सोपा आहे. तर वेळ न घालवता सुरुवात करूया. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी इथे एक मोठी वाटी कोलमचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही याऐवजी बिर्याणीचा तांदूळ घेतला तरी चालतो. हा तांदूळ आपण एका भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. पाणी टाकायचं. दोन ते तीन पाण्याने तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हाताने असा चोळून घ्यायचा. तांदूळ आपला छान धुवून झाला. त्यामध्ये अजून पाणी टाकायचं आणि दहा मिनिटं भिजू द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर तांदूळ छान भिजला आहे. पाऊण वाटी गूळ घेतला आहे. साजूक तूप घेतलं. एक वाटी ओल्या नारळाचा किस घेतला. काजूचे काप घेतले सात ते आठ, चार ते पाच बदामाचे काप घेतले, सहा ते सात केसरच्या काड्या पाण्यामध्ये भिजून घेतलेल्या घेतल्या. आपण आता सर्व साहित्य बघितलं. गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं. बदाम टाकायची. बदाम आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर लगेचच काजू टाकूया. काजूही आपल्याला छान तळून घ्यायचा आहे तुपामध्ये. बदाम आणि काजू छान तळून झाले, काढून घ्यायचे आहे एका प्लेटमध्ये. त्याच कढईमध्ये आपल्याला एक इंच दालचिनी, दोन मिरे, तीन लवंगा आणि एक इलायची टाकून घ्यायची आहे. तुपामध्ये छान परतून घ्यायची. भिजवलेला तांदूळ टाकायचा. सर्व तांदूळ मी यामध्ये टाकून घेतला. छान मिक्स करून घ्यायचा आहे तुपामध्ये सर्व. एक ते दीड वाटी गरम पाणी टाकायचं. भात शिजवताना गरम पाणीच वापरायचं आहे. झाकण ठेवायचं आणि याला पाच ते सहा मिनिट शिजू द्यायचं आहे. वाफ काढून घ्यायची भाताची. पाच ते सहा मिनिटांनंतर चेक करूया. पंच्याहत्तर टक्के भात आपला छान शिजला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला हा भात संपूर्ण थंड करून घ्यायचा आहे. बाजूला ठेवूया. दुसऱ्या पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं. बारीक चिरलेला हा गूळ टाकायचा. गूळ आपल्याला तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ छान वितळून घ्यायचा. या गुळाचा आपल्याला पाक नाही करायचा, फक्त वितळूनच घ्यायचा आहे. गूळ आपला छान वितळला आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. ओल्या नारळाचा किस टाकायचा. गुळामध्ये नारळ छान मिक्स करून घ्यायचा आहे.
गॅस आपण इथे कमीच ठेवला आहे. हे मिश्रण आपल्याला संपूर्ण घट्ट नाही करायचं, थोडंसं पातळच ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये तयार होतं. दोन तीन मिनिटांमध्ये छान तयार झालं आहे. भात आपला संपूर्ण थंड झाला आहे. त्यामध्ये गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मी यामध्ये टाकून घेत आहे. भिजवलेले केसरी टाकून घ्यायचे. तुम्ही केसर नसेल तर पिवळा कलर किंवा ऑरेंज कलरही टाकू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. आता संपूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. अलगद हाताने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा नारळी भात खूप छान लागतो, खूप चविष्ट होतो. तुम्ही यामध्ये ओल्या नारळाचं दूध वापरलं तरीही चालतं. नारळ किसून घ्यायचं किंवा काप करून घ्यायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्यामध्ये पाणी टाकायचं आणि गाळून घ्यायचं. शिजवताना ते दूध वापरलं तरीही चालतं. आपण आता दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहे. झाकण ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनी चेक करूया. बघू शकता मस्त असा ओल्या नारळाचा भात तयार झाला आहे. तांदूळही छान शिजला आहे. जसा जसा तो थंड होईल तसा तो कोरडा होतो. तळून घेतलेले बदाम आणि काजूही टाकून घ्यायचे. छान मिक्स करून घ्यायचे आहे. हा भात तुम्ही कुकरमध्ये केला तरी चालतो. मी इथे आधीच तांदूळ भिजू घातले होते, त्यामुळे भात लवकर शिजला. त्यामुळे झटपट असा दहा पंधरा मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. मऊ रसरशीत नारळी भात केसर घालून नक्की तयार करून बघा. या नारळी पौर्णिमानिमित्त नक्की ट्राय करा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर Jyoti's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि हो, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.